आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
Parbhani जिल्ह्यामध्ये जुलै, ऑगस्ट व सप्टेंबर या तीन महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश पाऊस झाल्यानं जिल्ह्यामध्ये कापूस आणि सोयाबीन या पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. आजपर्यंत जिल्ह्यामध्ये सहाशे पन्नास मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला असून पंच्याण्णव टक्के सरासरी पावसाची नोंद झालेली आहे. वारंवार पंचनाम्याचे आदेश देऊन देखील पंचनामे पूर्ण न झाल्यानं व काही ठिकाणचे पंचनामे न झाल्यामुळं आक्रमक झालेल्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांचं दालन गाठत अतिवृष्टीचे पंचनामे का होत नाहीत असा जाब विचारला आणि सडलेलं सोयाबीन जिल्हाधिकाऱ्यांच्या कक्षात नेलं.
सप्टेंबर या तीन महिन्यामध्ये परभणीमध्ये साडेसहाशे एम एलपेक्षा जास्त पाऊस झाला आहे. अनेक ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे, अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. या परिस्थितीमध्ये आम आमची अपेक्षा होती की जिल्हा प्रशासनाने पंचनामे करून तात्काळ तो अहवाल शासनाकडे पाठवावा, परंतु अनेक ठिकाणी जिल्हा प्रशासनाने फक्त पंचनाम्याचे आदेश दिले, पंचनाम्याचे कागद घोडे चालवण्याचं काम जिल्हा प्रशासन करतंय, परंतु अजूनही ते अहवाल पूर्ण झालेला नाही, पंचनामे पूर्ण झालेले नाही. म्हणून आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांना पत्र दिले, त्यांना सांगितले की इतका पाऊस झाल्यानंतर सोयाबीन किंवा कापूस जिवंत राहणं शक्य नाही. आपण संपूर्ण जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा आणि हेक्टरी पंच्याहत्तर हजार रुपयाची शासकीय मदत तात्काळ जाहीर करावी.
परभणी शहरासह परिसरामध्ये आज सकाळी मुसळधार पावसानं झोडपून काढलं. या पावसामुळे शहरातील बहुतांश रस्ते पूर्णपणे जलमय झाले, तर सखल भागातील वसाहतींमधून घराघरामधून मोठ्या प्रमाणात पाणी शिरल्याचं दिसून आलं. गेल्या काही तासापासून शहरामध्ये संततधार पाऊस सुरू आहे. रविवारी दिवसभर अधूनमधून पाऊस सुरूच होता, तर सोमवारी सकाळी पहाटे देखील पावसानं जोरदार वृष्टी केली आहे. परभणी जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचं अतोनात नुकसान झालं असून त्यामुळे परभणी जिल्ह्यात तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी परभणीचे खासदार संजय जाधव यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनावर खासदार संजय जाधव यांच्यासह गंगाप्रसाद आनेराव, पंढरीनाथ घुले, सोपान मोरे, वसंत देशमुख, सुभाष आहेर आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
पावसामुळे परभणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. जेवढे काही शासनाच्या निकषाप्रमाणे पाऊस व्हायला पाहिजे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्तीचा पाऊस जिल्ह्यामध्ये सर्वत्र झालेला आहे. त्यामुळे सगळे जेवढे काही मंडळ आहेत ते सगळे मंडळं ओला दुष्काळ म्हणून शासनाने जाहीर करावा आणि शेतकऱ्याच्या आता हातातोंडाशी आलेला घाससुद्धा ह्या परतीच्या पावसानं हिरावून घेतला आहे. त्यामुळे अशा वेळी शासनाने ह्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहून यांना मदत करणं आता काळाची गरज आहे. तरच शेतकरी जिवंत राहू शकतो, नाही तर शेतकरी जिवंत राहणार नाही, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना या माध्यमातून एक निवेदन दिलं आहे आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून शासनाला परभणी जिल्ह्यातली वस्तुस्थिती समोर पाठवावी आणि शेतकऱ्याला लवकरात लवकर त्या ठिकाणी लाभ मिळवून द्यावा अशा स्वरूपाची विनंती करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलो.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Parbhani शहरातल्या बाबर कॉलनी इथं आज सकाळी झालेल्या मुसळधार पावसादरम्यान शेख एजाज यांच्या घरावर वीज कोसळली आहे. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र घराच्या छतावर असलेल्या कबुतरांच्या घरावर वीज कोसळून ते उद्ध्वस्त झाले आहे, तर छताला भेगा पडल्या आहेत. ही घटना घडताच प्रभागातील रहिवासी व बादल भैया व त्यांच्या टीमनं तात्काळ घटनास्थळी धाव घेत शेख एजाज यांच्या कुटुंबियांना मदत केली आणि त्यांना धीर दिला. तसंच या घटनेबाबत प्रशासनानं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी देखील या भागातील रहिवाशांनी केली आहे. दैनिक लोकसमीक्षा आणि लोकसमीक्षा यूट्यूब चॅनलचे संपादक प्रभू दिपके यांचा अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या डिजिटल मीडिया परिषदेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय अधिवेशनामध्ये माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या हस्ते उत्कृष्ट संपादक म्हणून पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी परिषदेचे विश्वस्त एस एम देशमुख यांच्यासह अध्यक्ष मिलिंद आष्टीवकर, विश्वस्त किरण नाईक, शरद बाबळे, डिजिटल मीडियाचे अनिल वाघमारे, कार्याध्यक्ष शिवराज काटकर, सरचिटणीस प्राध्यापक सुरेश नाईकवाडे, कोषाध्यक्ष मनसूरभाई शेख, उपाध्यक्ष गणेश मोकासी, गोपी लांडगे, सचिन शिवशेट्टे, धनंजय लांबे, अनिल फळे आदींची उपस्थिती होती. शेतकऱ्यांनी खचून जाऊ नये, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत बच्चू कडू शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीर उभा राहील असं वक्तव्य शेतकऱ्यांचे नेते आणि प्रहार जनशक्तीचे राष्ट्रीय अध्यक्ष बच्चू कडू यांनी केलं आहे. शेतकरी शेतमजूर मेंढपाळ हक्क सभेच्या निमित्तानं परभणी तालुक्यातल्या पिंगळी इथं काल बच्चू कडू यांची जाहीर सभा झाली. पिंगळीच्या गोकुळनाथ मंदिरामध्ये संपन्न झालेल्या सभेला मोठ्या प्रमाणात शेतकरी, मेंढपाळ व दिव्यांग बांधवांची उपस्थिती होती.
गंगाखेड तालुक्यातल्या माखणी महसूल मंडळातील डोंगरगाव, डोंगर, कोदरी, बडवणी, सिरसम तसंच परिसरातील गावांमध्ये आज पहाटे चार ते सातच्या दरम्यान झालेल्या अतिवृष्टी ढगफुटी सदृश पावसामुळे महापूर आल्याचं दिसून आलं. अचानक आलेल्या पावसाच्या प्रकोपामुळे घरांचं व शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून या गावांची पाहणी करण्यासाठी प्रशासनाचं पथक आज घटनास्थळी दाखल झाले. उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी व त्यांचे अधीनस्थ अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. मराठवाड्यातल्या महादेव कोळी, मल्हार कोळी जमातीला आदिवासी विभागाच्या निर्णयानुसार हैदराबाद गॅजेट लागू करून जातवैधता प्रमाणपत्र सुलभतेनं द्यावं या मागणीसाठी बालाघाटातील अनुसूचित जमाती सेवा संघाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. परभणी शहरातील प्रभाग क्रमांक तेरा मधील ए पी जे अब्दुल कलाम नगर इथं गेल्या दोन दिवसापासून सतत सुरू असलेल्या पावसामुळे व जवळील खदानीतील पाणी ओव्हरफ्लो होऊन नागरिकांच्या घरात आणि रस्त्यावर साचलं होतं. त्यामुळे परिसरातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी गुडघाभर पाण्यातून जावं लागत होतं. ही समस्या नागरिकांनी शेख गौस यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी तात्काळ परिसराची पाहणी केली आणि परिस्थितीची गंभीर ओळखून शेख गौस यांनी स्वखर्चातून जेसीबीच्या सहाय्यानं नाली काढून दिली. महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये सी सी एम पी उत्तीर्ण होमिओपॅथी डॉक्टरांची नोंदणी करण्याच्या निर्णयाचा शासनानं पुनर्विचार करावा अशी मागणी I am एच्या वतीनं करण्यात आली आहे. याच मागणीसाठी अठरा सप्टेंबर रोजी राज्यव्यापी बंद पुकारण्यात आला आहे. या बंदमध्ये परभणी जिल्हा I M A संघटना सहभागी होणार असून गुरुवारी आरोग्यसेवा बंद राहणार असल्याची माहिती एका प्रसिद्धीपत्रकाद्वारे अध्यक्ष डॉक्टर राजगोपाल कालानी यांनी दिली आहे. उत्तम संगणकीकृत व्यवहार, संचालक मंडळ, कर्मचारी आणि सभासदांमधील सुयोग्य समन्वयाच्या जोरावर पाथरीच्या वाल्मिकी अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेनं सहकार क्षेत्रात आपली शान उंचावली आहे. शनिवारी नाशिक इथं झालेल्या कार्यक्रमामध्ये the Maharashtra Urban Cooperative Banks Federation लिमिटेडतर्फे या बँकेला सर्वोत्कृष्ट बँक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेला आहे. नाशिक इथल्या स्वामीनारायण कन्व्हेन्शन सेंटर इथं तेरा सप्टेंबर रोजी या झालेल्या सोहळ्यात बँकेला सन्मानित करण्यात आलेले असून आमदार प्रवीण दरेकर यांच्या हस्ते chairman Anil Nakhate, vice chairman Mahadev Dukre, संचालक मनोहर वाघमारे, विश्वनाथ नखाते, सुधाकर देवणे, सतीश हुले, केशव बागल, बी you Bidwe, Nimesh Gore, Prakash Pathak आदींनी हा पुरस्कार स्वीकारला आहे. प्रशासकीय क्षेत्रामध्ये विशेषतः ग्रामीण विकास, सार्वजनिक प्रशासन आणि नेतृत्व या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल परभणी जिल्ह्यात कार्यरत राहिलेले आणि सध्या कोल्हापूर जिल्हा परिषदेतील उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कार्यरत असलेले ओमप्रकाश यादव यांना यंदाचा मराठवाडा भूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. हा पुरस्कार मराठवाडा समन्वय समिती पुणे यांच्या वतीनं सतरा सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचं औचित्य साधून पुण्यातल्या बालगंधर्व रंगमंदिर इथं प्रदान करण्यात येणार आहे.
परभणी शहरातल्या प्रभाग क्रमांक तीन मधील सागर कॉलनी विश्वासनगर या ठिकाणी मागील तीन दिवसापासून सुरू झालेल्या संततधार पावसामुळे नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरून संसारोपयोगी साहित्याचं नुकसान झालं आहे. या ठिकाणी मूलभूत सुविधा मिळाव्यात म्हणून धार रोड या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आला आहे. धम्मदीप रोडे यांनी तात्काळ या परिस्थितीचं गांभीर्य महापालिकेचे आयुक्त नार्वेकर यांच्या निदर्शनास आणून देऊन तात्काळ सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी केली. त्यानंतर महापालिका प्रशासनाकडून हालचाली करण्यात आल्या. यावेळी अविनाश अवचार, सौरव घनगाव, संदीप वायवळ, गणेश सोनकांबळे, कलीम शेख, अनिल वायवळ, भीमराव वायवळ आदींची उपस्थिती होती.
फंड असतो महानगरपालिकेला, त्याच्या फंडाच्या माध्यमातून तरी कमीत कमी या ठिकाणी दुतर्फा दोन्ही साईडने नाल्या झाले पाहिजेत, जेणेकरून हा जो वारंवार प्रश्न या ठिकाणी उद्भवत आहे, लोकांच्या घरामध्ये पाणी जात आहे, तो प्रश्न जर आपल्याला निकालात काढायचा असेल तर सहज होऊ शकतं, शक्य आहे, का नाही होणार? या ठिकाणी जर तुमची नीती जर असेल तर कामाला गती पण मिळेल. पण या ठिकाणी काय गोरगरीब समाज आहे, कोणी त्या ठिकाणी बिचारे आवाज उठवायला नसतात. एक दिवस जर ह्यांनी जर कामाला गेले नाही तर संध्याकाळी खायचं काय हा प्रश्न इथल्या लोकांना पडलेला असतो. म्हणून काय यांच्याकडे आपण बघणं सोडायचं का? हे माणसं नाहीत का? यांनी जगायचं आहे का नाही जगायचं हा प्रश्न मला शासनाला विचारायचा आहे, हा प्रश्न मला महानगरपालिकेला विचारायचा आहे.
गेल्या काही तासामध्ये तालुक्यासह जिल्ह्यातील काही भागात मुसळधार पावसानं पुन्हा झोडपून काढलं असून त्यामुळं छोट्या मोठ्या नदी नाल्यांना पुन्हा पूर आले आहेत. तसंच सखल भागामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी साचलंय. विशेषतः जिल्ह्यातील चारही महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आहे. त्यामुळं खरीप पिकांचं अतोनात नुकसान झालं असून परभणी शहर आणि परिसरातील शेतकरी हवालदिल झाले आहेत. परभणीच्या R P hospital and research institute या ठिकाणी प्रथमच स्पीच थेरपी आणि मॅमोग्राफी युनिटचं उद्घाटन मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. जिल्ह्यातील पहिलीच अशी सुविधा असून यामुळे स्थानिक रुग्णांना आधुनिक उपचार मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. यावेळी आमदार doctor Rahul Patil, Rajan Patil, Yashwant Mane, doctor Pramod Shinde, doctor Aamir Tadvi, doctor Vivek Navandar आदींची उपस्थिती होती. गेल्या काही तासांपासून संततधार पावसामुळे पूर्णा नदीला मोठा पूर आला असून या पुरामुळे लाहाटी येथील जलशुद्धीकरण केंद्र व पंपगृहामध्ये मोठ्या प्रमाणात गाळ येऊन साचला आहे. तसंच पाण्याचा मोठा दबाव वाढलेला आहे. या परिस्थितीत सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महापालिका प्रशासनानं रहाटी येथून होणाऱ्या पाणीपुरवठ्याचं कामकाज आजपासून सतरा सप्टेंबरपर्यंत किंवा पुढील आदेश येईपर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे काही भागामध्ये अत्यंत कमी दाबानं पाणीपुरवठा होईल अशी माहिती देण्यात आली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी जिल्ह्यासह संपूर्ण मराठवाड्यात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे शेतकरी अक्षरशः हवालदिल झाला असून परभणी मतदारसंघातल्या पिंगळी परिसरातील शेतकऱ्यांचं खरीप हंगामातील सोयाबीन पिकाचं प्रचंड नुकसान झालंय. सरकारनं सरसकट पंचनामे करून तात्काळ आर्थिक मदत द्यावी अशी मागणी या शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे. पाथरी विधानसभा मतदारसंघातील हदगाव व खडका येथील सबस्टेशनसाठी अतिरिक्त पॉवर ट्रान्सफॉर्मर मंजूर झाले आहेत. त्यामुळे ओव्हरलोड असलेल्या उपकेंद्रामध्ये आता अतिरिक्त वीज पुरवठा मिळणार आहे. सोनपेठ तालुक्यातल्या खडका, पाथरी तालुक्यातल्या हदगाव, वाघाळा व मानवत तालुक्यातील पाळोदी, रामेटाकरी व परभणी तालुक्यातल्या शिंगणापूर सबस्टेशनसाठी अतिरिक्त क्षमतेची विद्युत रोहित्र मंजूर करण्याबाबत आमदार राजेश विटेकर यांनी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली होती. तर पहिल्या टप्प्यामध्ये हदगाव व खडका येथील सबस्टेशनसाठी नवीन अतिरिक्त पॉवर ट्रान्सफॉर्मर मंजूर झाले आहेत. उर्वरितसाठी लवकरच ट्रान्सफॉर्मर उपलब्ध होतील अशी माहिती आमदार राजेश विटेकर यांनी दिली आहे. परभणी तालुक्यातल्या झरी, टाकळी, कुंभकर्ण, जांब, पिंगळी व परभणी ग्रामीण या मंडळामध्ये काही दिवसापूर्वी झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे. शेतकऱ्यांची उभी पिकं, जनावरांचे गोठे, राहती घरं तसंच ग्रामीण भागातील पायाभूत सुविधा यांना मोठ्या प्रमाणावर फटका बसला आहे. तहसील प्रशासनाच्या वतीनं पंचनामे करण्यात आले आहेत. मात्र पंचनाम्यावरच थांबून चालणार नाही, तर शेतकऱ्यांच्या हातावर पोट असलेल्या परिस्थिती दखल घेऊन शासनाने एन डी एफ आर एफ आणि एस डी आर एफच्या मार्गदर्शक तत्वानुसार तातडीनं आर्थिक मदत मंजूर करावी अशी मागणी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. जिल्ह्यामध्ये जुलै, ऑगस्ट व सप्टेंबर या महिन्यामध्ये ढगफुटी सातत्यानं सुरू आहे. यात खरीपाचं पीक पूर्णपणे बाधित झालं असून मूग, उडीद, सोयाबीन, कापूस, तूर काही फळबागाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. हे नुकसान काही मंडळात नसून संपूर्ण जिल्ह्यात झालेलं असून जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीचे अद्यापही पंचनामे करण्यात आलेले नाहीत. त्यामुळं राज्य सरकारनं केलेले बदल तात्काळ दुरुस्त करून जिल्ह्यातील व राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा व एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे तात्काळ नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं एकोणीस सप्टेंबर रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचं निवेदन देण्यात आलं आहे. गंगाखेड तालुक्यातल्या महातपुरी येथील गायरानधारकाच्या विविध प्रश्नावर रिपब्लिकन सेनेच्या वतीनं पंधरा सप्टेंबर रोजी गंगाखेडच्या तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणं आंदोलन करत निदर्शनं करण्यात आली. यावेळी आठ दिवसांमध्ये ग्रामस्थांच्या मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा रिपब्लिकन सेनेच्या वतीनं देण्यात आला आहे. स्वच्छ भारत मिशन ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत स्वच्छता ही सेवा दोन हजार पंचवीस अंतर्गत सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छ स्वच्छोत्सव या थीमखाली साजरा करण्यात येणार आहे. केंद्र व राज्य शासनाच्या सूचनेनुसार हा उपक्रम जिल्ह्यातल्या सर्व गावांमध्ये राबवला जाणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी दिली आहे. जिंतूर ते परभणी या महामार्गावरून दररोज धावणाऱ्या येलदरी ते नांदेड या बसला आज सोमवारी पावसानं अक्षरशः गळती लागली. या बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना चक्क आपली छत्री काढून बसावं लागलंय. आज सकाळी सुरू झालेल्या मुसळधार पावसामध्ये ही बस जिंतूर बोरी झरी मार्गे जाणारी बस एम एच चौदा बी टी बावीस एकोणपन्नास ही बस नेहमीप्रमाणे धावत असतानाच या बसला गळती लागली.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीनं राज्यभरासह परभणी महानगर जिल्ह्यामध्ये सेवा पंधरवाडा दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. हा उपक्रम सतरा सप्टेंबरपासून दोन ऑक्टोबरपर्यंत विविध सामाजिक कार्यक्रमांच्या माध्यमातून पार पडणार आहे. या उपक्रमाच्या तयारीसाठी मंडळनिहाय कार्यशाळा घेण्यात आली असून कार्यक्रमाचं नियोजन प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, राज्यमंत्री व पालकमंत्री मेघना बोर्डीकर, रामदास बोर्डीकर, सुरेश वरपुडकर, संजय कोडगे, प्रेरणा वरपुडकर यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच भाजपा परभणी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेला आहे. परभणी शहरात आज सकाळी तब्बल पाऊण तासाच्या मुसळधार पावसामुळे धार रस्त्यावरील सागर नगरातील सखल भागामध्ये नागरिकांच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी शिरलं. त्यामुळे शेकडो कुटुंबियांची तारांबळ उडाली. महापालिकेचे उपअभियंता सुधीर तेहरा, शाखा अभियंता राहुल दुतडे, स्वच्छता निरीक्षक श्रीकांत कुर्रा यांच्या नियंत्रणाखाली प्रभाग समितीच्या पथकानं घटनास्थळी धाव घेत नागरिकांना मदत केली. परभणी शहरात आज पंधरा सप्टेंबर रोजी इक्बाल नगरातील ॲडव्होकेट अब्दुल जलील यांच्या कन्या डॉक्टर शेख सदफ नाज हिचा निकाह युसुफ कॉलनीतील अब्दुल रहमान उर्फ जावेद खान यांचं सुपुत्र तौसिफ खान यांच्याशी पार पडलाय. हा निकाह शाही मस्जिद परभणी इथं नमाजे असर नंतर संपन्न झाला. यावेळी पाहुण्यांसाठी भव्य अशा डिनरचं आयोजन करण्यात आलं होतं. नॉनव्हेज जेवण पाडेला फंक्शन हॉल इथं तर व्हेज जेवण हॉटेल नीरज इंटरनॅशनल या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. या निकाहाप्रसंगी दोन्ही कुटुंबातील नातेवाईक, मान्यवर व मित्र परिवारांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून डॉक्टर शेख सदफ नाज आणि तौसिफ खान यांना शुभेच्छा दिल्या आहेत. जिंतूरच्या ज्ञानोपासक महाविद्यालयातील प्राध्यापक पंढरीनाथ धोंडगे यांची नुकतीच राष्ट्रीय सेवा योजनेचे परभणी जिल्हा समन्वयक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. डॉक्टर धोंडगे मागील चार वर्षापासून महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रमाधिकारी म्हणून काम पाहत आहेत. त्यांच्या नियुक्तीबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात आलंय. जिंतूर तालुक्यातल्या कौसडीजवळील मंगळूर तांडा येथील बेपत्ता दीपक राठोड या वीस वर्षीय युवकाचा तालुक्यातल्या सायखेडा शिवारातील एका विहिरीमध्ये मृतदेह आढळून आला आहे. हा युवक दहा सप्टेंबरपासून बेपत्ता झाला होता. त्याची तक्रार नागरिकांनी बोली बोरी पोलीस ठाण्यात दाखल केलेली होती. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत असलेल्या कृषी अभियांत्रिकी महाविद्यालयात आज अभियंता दिन म्हणजेच भारतरत्न सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचा जन्मदिवस महाविद्यालयीन जिमखाना व I S A E शाखा परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं साजरा करण्यात आला. अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी हे होते. यावेळी doctor Rahul Ramteke, doctor Subhash Vikhe, doctor Vishal Ingale, doctor Raosaheb Bhagyawant, doctor Madan Pendge, doctor Harish Aware, doctor Pandit Munde, doctor Dayanand Tekale आदींची उपस्थिती होती. परभणीतल्या विद्यानगर इथं ओंकारा मित्र मंडळ जगदंबा नवरात्र महोत्सव मंडपाचं भूमिपूजन आज पंधरा सप्टेंबर रोजी शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख गंगाप्रसाद आनेराव यांच्या हस्ते पार पडलं. या भूमिपूजन सोहळ्याला दीपक डहाळे, अरुण पेडगावकर, किशोर सोनार, किरण सनपूरकर, डॉक्टर अग्रवाल यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.